अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे, काही त्या भागातले लोक आहेत, आराखड्यावर चर्चा करा, त्यांना समजावून सांगा आराखडा काय आहे, त्यांना समजावून सांगा आपण काय देणार आहोत. ॲक्विजिशनचं काम जे आहे ते सुरू करू. त्यामुळे कुठेही लपवालपवी न करता लोकांना विश्वासात घेऊन हे काम लवकर सुरू करायचं आहे. आम्हाला पुढच्या 3 महिन्यात आम्हाला ॲक्विजिशनचं काम सुरू करायचं आहे.
सुवर्ण मध्य देशातून फंडिंग होत आहे, फतवे काढले जात आहेत कामराला की तुम्ही बदनामी करा, अशा पद्धतीचा आरोप संजय निरुपमांनी केलेला आहे.
बघा, असं आहे की हे तर पक्का आहे की त्या ठिकाणी सुपारी घेऊन ही सगळी कामं चाललेली आहेत, पण त्याच्यावर मी स्वतंत्रपणे बोलेन. आज जर आपण पंढरपूरचा विषय असेल तर बोलूया.
वास्तुशिल्प जे एक वाघ्याचं आहे त्याच्याबद्दल मागणी छत्रपती संभाजीराजांनी केली, सरकारची भूमिका.
बघा, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागेल, कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार. इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे. त्यामुळे याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का? त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही, सगळ्यांनी बसून मार्ग काढावा. उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात, इकडे धनगर समाज वेगळा आणि इकडे मराठा समाज वेगळा, असं काही नाही. सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत. त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे. बसून मार्ग काढला पाहिजे.
लाडकी लाडकी बदनामी होते, त्याच्यावरती 10 वर्षाची शिक्षा.
त्याच्यावर बोललो मी मगाशी.
लाडकी बहिणीला 2100 रुपये द्यायचं ठरलं होतं, त्याच्यावर
बोललो मी, त्याच्यावर रोज बोलणार नाही.
संभाजीराजेंनी तुमची वेळ मागितली या संदर्भात, मात्र वेळ मिळत नाही असं ते म्हटले जाते.
अनेक वेळा मी वेळ दिलेली, आता त्यांना का